अहमदनगर जिल्ह्यात बारा मतदारसंघ आहेत. यापैकी एक म्हणजे शेवगाव पाथर्डी मतदारसंघ. हा मतदारसंघ जातीय समीकरणं, कारखानदारी, नात्यागोत्याचे राजकारण यामुळे नेहमीच चर्चेत राहतो. निवडणुका असो किंवा नसो, या गोष्टींमुळे मात्र हा मतदारसंघ जिल्ह्यात नेहमीच चर्चेत असतो. आता या शेवगाव पाथर्डी मतदारसंघात सध्या मोनिका राजळे या भाजपाच्या स्टँडिंग आमदार आहेत. तर यंदाच्या विधानसभेला प्रताप ढाकणे, चंद्रशेखर घुले पाटील, हर्षदा काकडे हे प्रमुख विरोधक आहेत. चौरंगी लढत असली तरी आता शेवटच्या टप्प्यात येथील वातावरण पूर्णतः मोनिका राजळे यांच्या बाजूने झुकलं असल्याचं बोललं जात आहे. नेमकी कशी गणितं या मतदारसंघात निर्माण झाली आहेत, कुणाच्या बाजूने पारडं झुकलंय, जनतेला नेमकं काय अपेक्षित आहे, पाहुयात सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, आपण पाहत आहात Nagar news twenty four. Shevgaon Pathardi मतदारसंघात चौरंगी लढतीनं मोठी रंगत येईल अशी चर्चा होती, परंतु आता शेवटच्या टप्प्यात मात्र वातावरण मोनिका राजळे यांच्या बाजूनं पूर्णतः झुकलंय असं आता नागरिक बोलतायत. मोनिका राजळे यांचीच बाजू वरचढ असेल असं नागरिक जे बोलतायत त्याचंच पहिलं कारण म्हणजे त्यांचा जनसंपर्क आणि कार्यक्षेत्र. हर्षदा काकडे, चंद्रशेखर घुले पाटील यांचं कार्यक्षेत्र फक्त शेवगाव तालुक्यापुरतंच मर्यादित आहे, तर प्रताप ढाकणे यांचं कार्यक्षेत्र फक्त पाथर्डी तालुक्यापुरतंच मर्यादित आहे असं नागरिक सांगतायत. परंतु आमदार मोनिका राजळे यांचा जनसंपर्क आणि कार्यक्षेत्र शेवगाव पाथर्डी या दोन्ही तालुक्यात अगदी वाड्या वस्तीपर्यंत आहे. राजळे यांनी आपल्या कार्यकाळात भरपूर विकास केलाय. हे विकास कामं, विकासाची गंगा त्यांनी अगदी सामान्य लेवलला आणली आहे. त्यामुळे मोनिका राजळे यांचं कार्यक्षेत्र आणि प्राबल्य हे पाथर्डी आणि शेवगाव या दोन्ही तालुक्यांमध्ये अगदी गाव वाड्या वस्तींपर्यंत आहे. त्यामुळे इतर सर्वांपेक्षा राजळे यांचं पारडं जड असणार आहे असं म्हटलं जात आहे. राजळे यांच्या बाजूनेच निवडणूक झुकली असल्याचं जे बोललं जातं त्याचं आणखी एक कारण म्हणजे मोनिका राजळे यांचा शांत आणि कुणालाही त्रास न देणारा स्वभाव. मोनिका राजळे या दहा वर्षापासून आमदार आहेत, परंतु त्यांचा एकंदरीत स्वभाव हा शांत, संयमी आहे आणि दहशत किंवा खुनशी राजकारण ते कधीच करत नसल्याचं नागरिक बोलतात. त्यामुळे या मतदारसंघातील वातावरण नेहमीच शांत असतं. त्यामुळे त्यांचा हा एक प्लस पॉइंट असून यामुळेच त्यांचं पारडं इतरांपेक्षा जड राहील असं नागरिक बोलतात. महायुतीच्या मोनिका राजळे यांच्या बाजूने निवडणूक झुकेल असं जे बोललं जातं त्याचं तिसरं कारण म्हणजे महिलांचा वाढता प्रतिसाद. महायुती सरकारनं महिलांसाठी आणलेल्या योजना अत्यंत प्रभावशाली असून त्यामुळे महिलांमध्ये एक उत्स्फूर्त असा उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. विशेषतः लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये महिलांना प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये दिले जातात. त्यामुळे महिला आत्मनिर्भर बनल्या. या योजनेचा लाभ सर्व महिलांना आणि समाजातील शेवटच्या घटकाला मिळावा यासाठी राजळे यांनी विशेष प्रयत्न केले. त्यांनी स्वतः महिलांना फॉर्म भरून देण्याचं काम केलं.
त्यामुळे त्या महिलांना त्या आपलेसे वाटू लागल्यात. त्यातच आता लाडक्या बहिणींना दीड ऐवजी एकवीसशे रुपये दिले जाणार असल्याची घोषणा महायुती सरकारनं केली आहे. त्यामुळे आता महिला वर्ग पूर्णतः मोनिकाताई राजळे यांच्या बाजूने झुकलेला असल्याचं नागरिक सांगतायत. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा येथे प्रकर्षाने दिसून येतो तो म्हणजे स्वर्गीय राजीव राजळे यांचा वारसा मोनिका राजळे यांनी सक्षमपणे पुढे सुरू ठेवलाय. स्वर्गीय राजीव राजळे यांची कमतरता तर नक्कीच जाणवते, पण त्यांच्या जाण्याने निर्माण झालेली पोकळी मोनिका राजळे यांनी भरून काढली आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दल नागरिकात एक सॉफ्ट कॉर्नर असल्याचं बोललं जातं. त्यामुळे ही निवडणूक मोनिका राजळे यांच्या बाजूने झुकली असल्याचं नागरिक सांगतायत. मित्रांनो, असं असलं तरी शेवटी मतदार हाच सर्वोच्च असतो, तो आपला अधिकार बजावत असतो. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटूयात नवीन एपिसोडमध्ये, तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Nagar news twenty four.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.